नमस्कार, माझं नाव Nitin Koravi, मी कोल्हापूरचा आहे आणि आज आपण महालक्ष्मी आरसीएम शॉप गंगावेश इथं हा व्हिडिओ चालू आहे. आणि ज्यांना आर सी एममधनं सहा महिने खरेदी केल्यानंतर फ्री मिळाल्याबद्दल त्यांचं मनोगत आपण त्यांच्या मुखाद्वारे ऐका. नमस्कार सर, तुमचं नाव
नमस्कार सर. प्रशांत लक्ष्मण काटकर,
आणि ताईंचं नाव?
रुपाली काटकर.
अं, राहायला सर?
आंबेवाडी, करवीर.
बरोबर. तुम्ही काय करता ॲक्च्युली?
मंडप डेकोरेशन.
बरं, तुम्हाला आर सी एम माहिती कोणी दिली?
महेश सरांनी दिले.
हां हां बरं, तुम्ही जॉईनिंगसाठी काय पैसे पैसे भरलाय?
पैसे पैसे काही नाही भरले.
बरं, तुम्हाला आर सी एमच्या वस्तू कशा वाटल्या?
एक एक नंबर आहे.
हां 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 आणि तुम्हाला म्हणजे अं, काही ह्या आरोग्याविषयी कसं वाटायला लागले म्हणजे?
स्वदेशी असल्यामुळं आपल्याला एक नंबर आहे.
छान आहे.
बाकी डाळी कशा आहेत आपल्या?
छान आहे. असं बिना केमिकलचे आपल्या छान आहेत आणि पटकन शिजतात.
हां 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 तर हे महिला महिला सांगू शकत्या. बाकी एवढ्या वर्ष मार्केटमध्ये खरेदी करताय, तेव्हा फ्री मिळाले का?
फ्री कधीच नाही, पहिल्यांदाच.
आणि मिळणार तर आहे का?
नाही.
परंतु आर सी एममध्ये तुम्ही गेले सहा महिने खरेदी करताय, तुम्हाला कितीचा माल फ्री मिळाला?
बाराशे रुपयाचा माल फ्री मिळाला.
मग तुम्ही खुश आहे का?
एकदम आनंदी, खुश का एकदम डबल.
हां हां बरं, असं हे प्रत्येक भारतीय लोकांनी वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे सरांनी, सगळ्यांनी वापरलं पाहिजे असं. स्वदेशी आहे ना हे, बाहेरचं काय नाही.
तर बघा, प्रशांत सरांनी सांगितले की स्वदेशी वापरा, देश वाचवा आणि फ्री वस्तूचा आनंद घ्या. धन्यवाद. जय आरसीएम.